नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला काही वास्तुशास्त्रीय उपाय सांगणार आहे. वास्तुशास्त्रात म्हटलेले आहे की शनिदेवांच्या कुदृष्टीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी शनिवारी हे उपाय जरूर करावे. न्यायाचे देवता शनिदेव हे जितक्या लवकर व्यक्तीवर नाराज होतात तितक्या लवकर ते आपल्या भक्तावर प्रसन्नही होतात. शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसारच शुभ आणि अशुभ फळे प्रदान करतात. जर आपल्याही कुंडलीत शनिदोष असेल आणि आपण जीवनात कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करीत असाल तर शनिवारी करायचे हे चमत्कारिक उपाय जरूर करा. या उपायांमुळे शनिदेवांची कृपा आपल्यावर होते व त्यांची कुदृष्टी आपल्यावर पडत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपल्या कुंडलीत शनिदोष असेल तर आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळत नाही. यामुळे नोकरी व्यवसायात अडचणी येतात, प्रत्येक कार्यात अडथळे येतात. जर आपल्याही बाबतीत असेच होत असेल तर कोणत्याही शुक्रवारी एक लोखंडी कुलूप विकत आणावे. कुलूप विकत आणताना ते तसेच त्या घरी आणावे. आपण ते उघडून पाहू नये, तसेच दुकानदारालाही उघडू देऊ नये. कुलूप चांगले आहे की नाही हे पाहण्यासाठीही कुलूप उघडू नये. कुलूप लोखंडीच आणावे. आपल्याला जसे योग्य वाटेल तसे छोटे किंवा मोठे कोणतेही कुलूप आपण आणू शकता. त्यानंतर शुक्रवारी रात्री झोपण्याच्या वेळी ते कुलूप आपल्या उशीजवळ ठेवून द्यावे. शनिवारी सकाळी स्नानादी कर्मापासून निवृत्त होऊन त्या कुलुपाला चावी लावावी, परंतु ते कुलूप उघडून पाहू नये. ते कुलूप न उघडता तसेच कोणालाही काहीही न सांगता कोणी बघणार नाही अशा प्रकारे गुपचूपपणे मंदिरात ठेवून द्यावे आणि मागे वळून न बघता सरळ घरी निघून यावे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणीही व्यक्ती ज्यावेळी त्या मंदिरात येऊन ते कुलूप उघडेल त्याच वेळी लगेचच आपल्या भाग्याचे दारही उघडेल, आपली अडलेली कामे मार्गी लागतील. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपल्या कुंडलीत शनिदोष असेल तर कर्ज वाढतच चालते किंवा नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांकडून किंवा सहकर्मचाऱ्यांकडून त्रास सहन करावा लागतो. जर आपल्या बाबतीतही असेच घडत असेल तर शनिवारी शनिदेवांबरोबरच हनुमानांचेही पूजन करावे. त्यानंतर संध्याकाळी माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत आणि मुंग्यांना साखर टाकावी. आपण वापरत असलेली चप्पल गरीब व्यक्तीला दान करावी. अशी मान्यता आहे की हे उपाय शनिवारी केल्यास व्यक्तीच्या नोकरीच्या बाबतीत असलेल्या अडचणी दूर होतात आणि पैशांसंबंधी ज्या काही समस्या असतील त्याही दूर होऊन आर्थिक समस्या सुटतात.
ज्योतिषशास्त्रानुसार जर कुंडलीत शनिदोष असल्यामुळे आपल्या शत्रूंमध्ये सारखी वाढ होत राहते. कधी कधी तर आपले जवळचे असणारेही आपल्यासाठी अडचणी निर्माण करतात. अशा स्थितीत काळे कापड, काळे उडीद, काळे तीळ आणि काळे हरभरे कोणत्याही निराश्रित व अपंग व्यक्तीला दान द्यावेत. शनिवारी हा उपाय केल्याने शनिदेव आपल्यावर खूप प्रसन्न होतात. आपल्या कुंडलीतील शनिदोष दूर होतो, शत्रूही मित्र होतात. हा उपाय प्रत्येक शनिवारी करावा. त्याबरोबरच असे म्हटले जाते की ज्योतिषशास्त्रानुसार जर आपली कामे अडली असतील, प्रत्येक कार्यात जर अडथळे येत असतील, काम होता होता जर त्यात काही बाधा येत असेल, आर्थिक समस्येने आपण जर त्रासलेले असाल, कोणाकडे आपले पैसे अडकलेले असतील आणि खूप प्रयत्न करूनही जर ते पैसे मिळत नसतील तर समजून जावे की आपल्या कुंडलीत शनिदोष आहे. हा शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी शनिदेव व हनुमानांचे स्मरण करावे. त्यानंतर एक ताजी पोळी घेऊन आपल्यासमोर एका ताटात ठेवावी आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, कार्यातील बाधा असतील त्या सर्व तेथे बसून सांगाव्यात व त्यानंतर ती पोळी उचलून काळ्या कुत्र्याला किंवा काळ्या गाईला खाऊ घालावी. हा उपाय आपल्याला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी हळूहळू दूर होतील, आपल्या कार्यातील बाधा दूर होतील, आर्थिक अडचणी सुटतील. मित्रांनो, हे आहेत ते काही उपाय ज्यांचा वापर करून आपण आपल्या कुंडलीतील शनिदोष दूर करू शकतो व आपले जीवन सुखी, समाधानी आणि आनंदी बनवू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.